नमस्कार पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, येत्या शैक्षणिक वर्षात शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेत येताना नवीन वर्षाची सुरुवात आपण एक आगळ्या वेगळ्या उप उपक्रमाने करत आहोत. सोळा सोळा जून शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेत येताना वीस ते तीस रुपये किमतीचे विद्यार्थ्यांना आवडणारे कोणतेही गोष्टीचे पुस्तक विद्यार्थ्यांनी शाळेत घेऊन यायचे आहे. पुस्तक घेऊन येणाऱ्या विद्यार्थ्यांनाच या उपक्रमात सहभाग होता येईल, याची विद्यार्थी व पालकांनी नोंद घ्यावी. पुस्तकावर विद्यार्थ्यांनी स्वतःचे नाव लिहावे व इयत्ता तुकडी नमूद करावी. पालकांनी विद्यार्थ्यांच्या सोबत स्वतः पुस्तकाच्या दुकानात जाऊन त्यांच्या आवडीनिवडीचे पुस्तक घ्यायचे आहे. आपलाच मुख्याध्यापक श्री अमोघसिद्ध अप्पाराव पाटील, लोकमान्य शिक्षण संस्थेचे श्री नारायणराव आचार्य विद्यानिकेतन, चेंबूर, मुंबई. धन्यवाद.
हाय, हॅलो, नमस्कार श्रोते हो, मी श्रुती अनिल भोसले, श्री नारायणराव आचार्य विद्यानिकेतन भारतनगर या शाळेतील विद्यार्थिनी. आज आपल्यासमोर लेखक रमेश तांबे लिखित झाडाचे दुःख ही बोधकथा सादर करणार आहे. चला तर कथेला सुरुवात करूया. एक आंब्याचं झाड होतं, भरपूर मोठं, चांगलं डेरेदार. त्याला भरपूर फांद्या होत्या, त्यावर असंख्य पानं होती. झाडाची सावली चांगली दिवसभर पडायची. झाडांवर पक्ष्यांची किलबिल असायची. गाई गुरं भर दुपारी झाडाच्या थंडगार सावलीत येऊन बसायची. रस्त्याने येणारे जाणारे वाटसरू दुपारच्या वेळी एक घटकाभर झाडाखाली आराम करून मग पुढच्या प्रवासाला निघायची. सगळं कसं खूप छान होतं, पण झाड मात्र मनात कुढत बसायचं. त्याला एकच दुःख होतं, ते म्हणजे त्याला आंबे कधीच लागायचे नाहीत. मोहर देखील कधी यायचा नाही. त्यामुळे त्या मोहराचा सुगंध, ते पिवळे धमक आंबे याचा अनुभव कधीही त्याला घेता आला नाही. आजूबाजूच्या झाडांना छोट्या छोट्या कैऱ्या लागले की पक्षी झाड सोडून तिकडे पळायचे, कैऱ्यांवर ताव मारायचे. हे बघून झाडाच्या मनात खूप काही विचार यायचे. झाडाच्या खूप दुःख वाटायचे. त्याला वाटायचे, आपला जन्म आंब्याचे झाड म्हणून झाला आहे, पण आपल्याला कधीच आंबे का बरं लागत नाहीत, असा प्रश्न ते स्वतःला विचारायचं आणि डोळ्यातून आसवे गाळत बसायचं. एके दिवशी एक आजोबा कुबड्यांचा आधार घेत हळूहळू हळूहळू चालत त्या झाडाजवळ आले आणि सावकाशीने सावलीत बसले. अंगावर पांढरा शुभ्र सदरा, कमरेला धोतर, डोक्यावर टोपी, कपाळाला आणि कानांच्या पाळ्यांना गंध.
त्यांच्याकडे बघून ते मोठे धार्मिक वृत्तीचे वाटत होते. ते मांडी घालून खाली बसले. त्यांनी क्षणभर डोळे मिटले, तोच त्यांच्या हातांवर पाण्याचे थेंब पडू लागले. त्यांनी ओळखले की हे अश्रू झाडाचेच आहेत. त्यांनी डोळे उघडले आणि ते झाडाला म्हणाले, हे वृक्षा, हे झाडा, कसले दुःख करतोयस बरं? तुझे अश्रू माझ्या हातांवर पडत आहेत. तुला कसले दुःख आहे ते तरी सांग मला. मग झाड भरभरून बोलू लागले. झाड म्हणाले, आजोबा, माझं मन तुम्हाला कळलं आहे. तुम्ही मोठ्या मनाचे आहात, चांगले आहात, म्हणूनच मी तुम्हाला सांगतो. मी एवढा मोठा झालोय पण मला फळेच येत नाहीत. बघा, बाकीच्या झाडांवर किती फळे येतात, ते बघून मला खूप वाईट वाटतं. झाडाचं बोलणं ऐकून आजोबा म्हणाले, हे बघ झाडा, जे आपल्याला मिळलं त्यात सुख मानलं पाहिजे. आता हेच बघ, इथे दिसणाऱ्या सर्व झाडांपेक्षा तूच मोठा आहेस. तुझ्या किती फांद्या आणि किती पानं. एवढी गाढ सावली फक्त तुझीच पडते. रस्त्याने येणारी जाणारी माणसं तुझ्याच सावलीत बसतात. पक्ष्यांची संख्या देखील तुझ्याच अंगावर जास्त असते. लहान मुले तुझ्याच अंग्या खांद्यावर खेळतात, झोके बांधतात. तुझ्या पानांच्या सळसळीचे संगीत कानांना किती मधुर वाटते बघ. आजोबा पुढे म्हणाले, अरे मित्रा, तुझ्याकडे खूप काही आहे, त्याकडे दुर्लक्ष करून दुःखी होऊ नकोस. सगळ्यांना सगळ्याच गोष्टी कधी मिळत नसतात. जे मिळालं त्यात सुख मानायचं असतं. माझ्याकडेच बघ, मला तर एक पायच नाही. <laughs> गाडी, बंगला या गोष्टी माझ्यासाठी खूपच दूरच्या, पण मी त्याचं दुःख करत नाही, आनंदात राहतो. जे माझ्यासोबत असतात त्यांना मी आनंद वाटतो. हे ऐकून झाडाला आपली चूक कळाली आणि मग ते वाऱ्याच्या तालावर नाचू लागलं, हसू लागलं आणि सर्वांना आनंद देऊ लागलं. तर या कथेतून आपण हा बोध घेतला पाहिजे की आपल्यातील चांगले गुण बाहेर काढायला हवेत आणि ज्या गोष्टी आपल्याकडे नाहीत त्याचा विचार न करता ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत याचा विचार करून आयुष्यात काहीतरी करून दाखवायला हवं. जसं की आता त्या आजोबांनी या झाडाला समजावले. गोष्ट आवडली? धन्यवाद.